नमस्कार मित्रांनो, उमलत्याकळ्या या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी एक कविता घेऊन आलो आहोत, जिचं शीर्षक आहे
आई. कवी सुरजरेपाळे. नमस्कार मित्र. आई हे नाव ऐकलं की किती विशेषण द्यावीत आणि किती नाही असं होतं, कारण आईची कीर्ती आहे तितकी महान आणि आईला खूप विशेषणं सुद्धा दिली गेली आहेत. असं म्हटलं जातं की आईच्या चरणाशी सारा स्वर्ग आहे. म्हणजेच आपलं जे बालपण असतं, ज्यावेळी आईच्या सोबत असतो आपण, आईच्या जवळ असतो, तो काळ म्हणजे सुवर्णकाळ. आणि ह्याच आईला शब्दबद्ध करण्याचा एक छोटासा प्रयत्न, ज्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या भावना आईपर्यंत पोहोचवण्याचा केलेला एक छोटासा प्रयत्न. ऐकूयात कविता आई. आईसाठी झालो व्याकुळ, डोळा आसव दाट. आईसाठी झालो व्याकुळ, डोळा आसव दाटते. तिनेच माझी घडण केली, तिच्यासाठी हे काळीज तुटतंय. आईचे हे चरण धुतो डोळ्यातल्या ह्या आसवांनी. आईचे हे चरण धुतो डोळ्यातल्या ह्या आसवांनी. तिच्या छायेचा आश्रय घेतो वेडे पाखरू होणे. आईसाठी पृथ्वी सारी क्षणाक्षणाला हळहळते. आईसाठी पृथ्वी सारी क्षणाक्षणाला हळहळते. तिनेच माझी घडण केली, तिच्यासाठी हे काळीज तुटते. मजसाठी तिने घाम गाळला, मजसाठी तिने घाम गाळला. वादळ पेलले दुःखाचे, भूक माझी भागवण्यास तिने पाणी केले रक्ताचे. आईच्या या प्रेमाकडे हृदय ओढ घेते. आईच्या या प्रेमाकडे हृदय ओढ घेते. तिनेच माझी घडण केली, तिच्यासाठी हे काळीज तुटते.
आईची ही माया मज मकरंदाहूनही गोड आहे. आईची ही माया मज मकरंदाहूनही गोड आहे. आईच्या ह्या दयेला नभाचे हे रूप आहे. चराचरात हे आईचे रूप मजला दिसते. चराचरात हे आईचे रूप मजला दिसते. तिनेच माझी घडण केली, तिच्यासाठी हे काळीज तुटते. तिनेच माझी घडण केली, तिच्यासाठी हे काळीज तुटते.
व्हिडिओ आवडल्यास उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.